नमस्कार, शुभ सकाळ. आणि कसे आहात सर्वजण? आज महाराष्ट्रात महालक्ष्मी पूजन केलं जातं आणि त्या महालक्ष्मी पूजनासाठी मी चाललेले आहे आमच्या बहिणीच्या गावाकडे. तर तिथं कसं कसं पूजन झालं आणि कशा कशा लक्ष्म्या बसवलेल्या गेल्या होत्या ते सर्व मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओत शेवटपर्यंत राहा. मग चला, मग आता आम्ही चाललेलो आहोत आणि माझ्याबरोबर फौजी साहेबसुद्धा आहेत. तर सुट्टी पण घेतली आजच्या दिवसाची मी, लक्ष्मी महापूजनासाठी जायचं आहे म्हणून. आणि वाटेत इथं स्वीटचं शॉप लागलं म्हणून मी इथं स्वीट पण घेतले, कारण आता सध्या आपल्याला घरी करायला कुणालाही आजच्या युगामध्ये वेळच नसतं ना, म्हणून विकत घेतलेलंच बरं अशा हेतून मी घेतलेलं आहे. तर चला मग पहा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी पोहोचलेली आहे त्यांच्या घरी म्हणजे नाई चाकूरला. चाललेली आहे तयारी. महालक्ष्मीचे खूप खूप काम असतं, साधारण नाही आहे ब इतकं मोठ्या लक्ष्म्या घरी बसवणं आणि खूप लोकांना जेवायला वगैरे सांगितलेले आहेत. आणि हे पहा त्याने तयारी करत आहेत. हे आहे हिरवी साडी घातलेली इथली बहीण, म्हणजे ज्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. आणि हे पिंक साडी घातलेली उदगीरची बहीण आमची. आणि इकडं बसलेले आहेत त्यांच्या सासूबाई, म्हणजे आमच्या धाकट्या बहिणीच्या सासू इकडं बसलेले आहेत. आणि सर्वजण मिळून तयारी करत आहेत. किती माणसं पाहिजे यांना तयारी करण्यासाठी, कारण कामच तसं असतं. खूप सजावट केली करावी लागते आणि नैवेद्य वगैरे तयार करावं लागतं आणि जेवढं कराल तेवढं कमीच आहे याला म्हणजे. तर उदगीरच्या बहिणीने येऊन पण खूप मदत केली, माझ्या अगोदर आलेली होती आणि तिनं पण खूप मदत केली. खूप छान डिझाईन वगैरे मग काढली. मी पण थोडासा हातभार लावला गेल्यानंतर. लक्ष्म्या छान वाटत होत्या एकदम सुंदर सुंदर असं मंडप वगैरे सर्व घालून बसवलेले होते. तर आम्ही फोटो सेशन केलं, फोटो वगैरे घेतली, बोलणं चालणं हसणं खेळणं सर्व झालं. आणि अजून एक एक येतच होते. आमची माझी धाकटी वहिनी भाऊ येणार होते, मोठे भाऊ येणार होते, मधवे भाऊ येणार होते. तर सर्वजण एक एक पाहुणे येतच होते. आई येणार होती. तर आता इकडे स्वयंपाकघरात आले. स्वयंपाकघरामध्ये इथं त्यांनी लावलेले होते स्वयंपाकासाठी म्हणून ते ताईला. तर त्या बघा करत आहेत, अजून भजे तळत आहेत, इकडं पुरण तयार झालेलं आहे, इकडं पापडं तळून ठेवलेले आहेत. स्वयंपाकाची सुद्धा पूर्ण तयारी झालेली आहे. तर अजून हिचं रांगोळी घालायची चालूच आहे. मग मी पण जाऊन बसले घालत रांगोळी. तोपर्यंत अजून पूजाचं होईपर्यंत चला म्हटलं रांगोळी तरी घालावं. तर इकडे आई आलेली आहे आमची. मग आता आता वहिनी पण येईल. असं सगळेजण आल्यानंतर मग पूजा होणार आहे आणि पूजा झाल्यानंतर मग जेवण. तर चला मग रहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता झाली तयारी पूजाची. ह्या आहेत माझ्या बहिणीच्या जाऊबाई. तर तयारी करत आहेत, मांडत आहेत सर्व पूजा वगैरे. आणि कारण पुरणांचा स्वयंपाक असतो ना आज, तर पुरण वगैरे पुरणपोळी मांडावी लागते, सर्व काही स्वयंपाक केलेलं त्यांच्यासमोर नैवेद्य ठेवावं लागतं. आता इतक्यात आरती पण होणार आहे. आता दोघी जावा मिळून आता काही राहिलं शिल्लक केलं तर काही काम ते करत आहेत. इकडचे तिकडचे काही मंडप वगैरे काही झालं असलं विस्कटलं तर नीट करत आहेत. तर अशा प्रकारे सर्व काही खूप चांगल्या प्रकारे दोघी जावांनी केलेलं आहे. आणि हे मी आणि माझी बहीण, उदगीरची बहीण, पण फोटो सेशन केलं. ही आई आणि आमच्या बहिणीची सासूबाई आहेत. त्यानंतर हे बहीण आणि आमची जिजाश्री, असं सर्वजण फोटो वगैरे काढून घेतलं, आरती केलं सर्व. आता आरती होणार आहे, म्हणजे मी आणि माझे मिस्टर फौजी साहेब. आणि इथं सर्वांना कुंकू वगैरे लावले. खूप म्हणजे करावं लागतं ह्याच्यासाठी सर्व. आता चला आरतीची वेळ झालेली आहे, आरती होत आहे. तर पहा,
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आता सर्वजण महालक्ष्मीची आरती करून घेत आहेत. आता स्वयंपाकघरात आल्यानंतर पाहिलं की इतक्या मोठ्या पोळ्या त्या ताईने करून ठेवलेल्या होत्या. आणखीन स्वयंपाक चालूच होता. पहा स्वयंपाक इकडे चालू आहे. आता जेवणाचा कार्यक्रम, सर्वजण जेवायला बसलेले आहेत, पंगत बसलेली आहे. आता जेवण होणार आहे.
जेवण वगैरे सर्वांचे आटोपल्यानंतर म्हणजे पाहुणे मंडळींची, अजून त्या घरच्या जे होत्या बहीण आणि त्यांचे जाऊबाई वगैरे त्यांची मुलं सर्व जेवायची राहिलेली होती. आणखीन गावातल्या लोकांना पण त्यांचे फ्रेंड्स वगैरे सर्व येणार होते आणखीन जेवायला, म्हणून ते जेवले नव्हते. आम्ही सर्व जेवलो आणि नंतर बहिणीने सगळ्यांना ओटीला घातले आणि परत आम्ही निघालो. तर पहा, कारण आम्हाला दूर जावं लागतं, दूरचा प्रवास आणि पावसाळा दिवस, म्हणून आम्ही निघालो लवकरच. सर्वजण बाहेर आलेले आहेत आम्हाला निरोप देण्यासाठी आणि आम्ही निघालेलो आहोत. तर ही आहे आई आणि बहीण वगैरे निरोप देत आहेत आम्हाला. आई आता आमच्याबरोबरच येणार आहे, कारण वाटेत त्या भावाच्या घरी आईला सोडायचं आहे. उमरग्याला बहीण आई असते भावाकडे आणि तिथं पण आम्ही थोडा वेळ जाऊन चहा वगैरे घेऊन निघणार आहोत. तर चला, प्रवास आमचा सुरू झाला आता पुढचा. सगळ्यांना बाय बाय करून आम्ही निघालो पुढे. आता आम्ही आलो इथं उमरग्यात दुसऱ्या भावाच्या घरी. तर हे पहा, दररोज दारापुढे आईच रांगोळी काढते आणि नवीन नवीन असे काहीतरी छान छान लिहित असते. तर आज काय लिहिली बघा, हळद नको कुंकू नको तुला दुर्वाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पहा किती छान लिहिले. आज झाडं वगैरे खूप लावलेली होती. पाहत पाहत मग आम्ही घरी गेलो, चहा घेतलो आणि चहा घेऊन आम्ही लवकरच परत वापस निघालो आमच्या गावाकडे. तर इथे आम्ही झाडं पाहत आहोत, किती छान छान झाडं आलेली आहेत.
आवळ्याचं चांगलं आलंय हो.
आता इथं चाललेलं आहे पाया पडणं वगैरे. चहा वगैरे आमचं झालेलं आहे. बाहेर बघा फुलं किती छान लागलेली आहेत. संध्याकाळच झाली आम्हाला तिथून निघायला. तर आम्ही आता निघालेलो आहोत वापस.
तर अशा प्रकारे आम्ही वापस निघालो. तर खूपच अंधार, म्हणजे आठ साडेआठ आता वाजणार आम्हाला घरी जायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.